दोन आठ आहे, एक मोनू कर. भाव 280 रुपये, 90, 300 रुपये. हे दोन फरशी भारी, 60 रुपये, 65 रुपये. हे मला घ्यायची का फरशी? एक ट्रिपल बी कर, एक 670 कर, 100 रुपये. हे दोन पापडी 300 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 51. किती पाहिजे तुला शिवा? एक शिवा कर, 351, मार्का कर त्याला साई. एक भेंडी पवन 150 रुपये. बदले की 300, 200 रुपये. एक गवार 200 रुपये, 11 रुपये, 51, 300 मतीन भाई. एक गवार 300, 400, 500 मतीन भाई. ये दोन आहे, मार्का कर त्याला मस्करे. एक 670, एक 200 रुपये. एक गवार 300 रुपये, 11, 400 रुपये, 703. हा, 400 रुपये, 703 कर. चल पटपट. ये पाच गवार आहे, एक RBS कर, बाकी नौशाद भाई. 400 रुपये, 11 रुपये मस्करी. RBS बाकी पीके 400 रुपये. ये दोन गवार आहे, मार्का 703, 300 रुपये, 11, 51, 400. एक गवार 400 रुपये, 11, 51, 703. एक गवार 200 रुपये, 250 रुपये, साई मार्का. एक गवार 180, 200 रुपये, साई. एक गवार सचाला दे, 300 रुपये, 400 रुपये. एक गवार 200, 250 रुपये, 300 रुपये, साई मार्का. एक गवार 400 रुपये, 450, 500, 703. एक गवार 400, 500 रुपये सचाला दे. एक पावटा महमूद मोमीन 250, 300 रुपये, 500 सचा महमूद मोमीन. ये दोन गवार आहे, 400, 500 रुपये बाबू शेटला दे. दोन गवार एक 670 कर, एक बाकी, एकला मार्का कर, 500 रुपये, 703. एक गवार बाबू शेटला दे, 500 रुपये. एक गवार मार्का कर त्याला महमूद मोमीन, 500 रुपये, 11 रुपये, 51. एक गवार 400 रुपये, 11, 51, मार्का कर, 703. एक गवार 400 रुपये, मार्का 703. एक गवार जुबेर 250. ये दोन गवार आहे, मार्का कर त्याला नौशाद बाईला दे, 500 रुपये कर बाजार. एक लसूण 300, 400, 11, 21, 51, 500 रुपये, 11 रुपये, 500 11, 12, 15, 25, 51, 560, 70, 80, 90, 590 चंदा मावशी. एक विवर, एक मोनूकर, एकला मार्का दे मती. 311, 51, 400 रुपये, 11, 51. अरे ये ना, पॅन्ट घालायला लागली बाबा. एक वाटाणा 600 रुपये, 700, 800, 900, 1000 रुपये, 1001 रुपया, 2 रुपये, 1011 रुपये, 703, 1300, 1400, 1450, 1500, 11 डबल, 21, 25, 30, 40, 51, 1551, नौशाद भाई. ये हार मार्का 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये. एक राजमा महमूद मोमीन 411, 51. एक चंदाबाईला दे, एकला मार्का कर त्याला, विवेक मार्का कर.
400 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 51. एक फरशी मार्का विवेक कर रे. 280 रुपये, 90, 300 रुपये, 10 रुपये, 20 रुपये. एक वाटाणा 1200, 1300, 1350, 1400, 1500, 11 रुपये, 21 रुपये. विवेक, विवेक. 525 रुपये, 30 रुपये, 51 रुपये, 1551 रुपये. हे एक फरशी यस मार्का 200 रुपये, 11, 51, 60 रुपये. ले भारी आहे. 1200, 1300, 1350, 1400, 1500, 11, 21, 51, 1560 रुपये विश्वास. फरशी आर मार्का 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये. एक वाटाणा 500 रुपये, 600 रुपये, 600 रुपये लांडे मावशी. 51 यस मार्का. एक राजमा मार्का लांडे मावशी 400, 450. ये दोन फर, सॉरी सॉरी, चंदा चंदा. ये दोन फरशी सावंत 280, 300. 400 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 51, 60 रुपये, 770. हे किती आहे? हे सात कारले दोन दे साच्याला. 100, 110 रुपये, 20 रुपये, 125 रुपये. हो, आठवडे कारली घ्यायची का? 100 दोन जेडी कर, दोन एच कर. 160 रुपये, 65 रुपये. एक कारला समीर 60, 70 रुपये. एक गवार आहे मार्का कर त्याला, विवेक मार्का कर. जाईल का विवेकला? नको दे बाबू मार्का 500 रुपये. ये 10 आहे. दोन RBS कर, एक महमूद मोमीन कर.
नाही नाही, एक मामूद.
10 आहे, 10. एक महमूद मोमीन, एक सचिन.
तुला किती आहे?
सहा पीके 300 रुपये, 11, 51, 400.
सावंत कर ना एक.
दोन.
एक कर ना एक.
मार्का कर मोनो. भाव 600 रुपये, 600 रुपये कर बाजार. हे दोन गावार मार्का कर त्याला नवशाद भाई 400, 500 रुपये. एक पावटा RMD कर 400, 450 रुपये. एक चार चवळी दोन जेडी कर 130, 40, 50, 60 रुपये. समीर मार्का कर. एक फरशी मार्का कर, आर मार्का. अरे यस नाही जाएंगे. 260 रुपये, 70, 80 करा. जरा ब्रेक लेता का जरा अर्धा घंटा? हा? 100, 110 रुपये, 20 रुपये, 130 रुपये नवशाद भाई.
ठीक आहे.
हे एक फरशी 100, 120 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 180 रुपये, 200 रुपये, 200 रुपये मार्का करा 703. पावटा किती हा? एक पावटा विवेक मार्का करा, भाव करा 500 रुपये. सीताफळ किती? दोन आहे का?